हिंगोली विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी शेतपानंद रस्ते करून देण्यासाठी हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी अथक प्रयत्न सुरू केले. हिंगोली विधानसभा क्षेत्रातील ब्रह्मपूर येथील, त्याचबरोबर मतदारसंघातील वडद येथील शेतपानंद रस्त्यांचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. हिंगोली विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक शेतकऱ्याला बांधापर्यंत चांगला शेतरस्ता तयार करून देण्याच्या ऐतिहासिक शेत व पानंद रस्ते अभियानाचा सोहळा नुकताच पार पडला. यावेळी शेत पानंद रस्त्यांचं भूमिपूजन होऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली. या प्रसंगी शेतरस्त्यांचे माती व दबई काम प्रत्यक्षात सुरू करण्यात आलं. मातीकाम पूर्ण झाल्यानंतर या सर्व रस्त्यांचं मनरेगा अंतर्गत खडीकरण व मजबूतीकरण करण्यासाठी प्रस्ताव दाखल करण्यात येणार असल्याची माहिती आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी दिली. हिंगोली विधानसभा मतदारसंघातील वडद व ब्रह्मपूर येथील शेतकऱ्यांसाठी शेतपानंद रस्त्यांचं काम जोरात सुरू असून त्याचबरोबर विविध विकास कामं करण्यासाठी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी प्रयत्न सुरू केले. मतदारसंघात शेतपानंद रस्त्यांचं काम जोरात सुरू असल्यानं शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केलं जात आहे.